हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. जेव्हा शौर्याने दीपकला सगळी गोष्ट सांगितली तेव्हा त्यांना असं वाटलं जणू त्यांच्या शरीरातलं सगळं रक्त कोणीतरी शोषून घेतलं आहे. ते बराच वेळ काहीही बोलू शकले नाहीत. जेव्हा थोडक्यात स्वतःला सावरलं तेव्हा थरथरत्या आवाजात ते फक्त एवढंच म्हणाले, रोशनी कुठे आहे? मी तुम्हाला तिच्याजवळच नेण्यासाठी आलोय, कारण मी तिला एक वचन दिलं होतं जे मला कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करायचं आहे. पण तुम्हालाही माझी एक गोष्ट मान्य करावी लागेल की तुमच्या प्रत्येक वागणुकीत तिच्यासाठी फक्त आणि फक्त प्रेम असायला हवं. बोला, मंजूर आहे का? शौर्यने त्यांच्याकडे पाहिलं, जिथे दीपक शांत उभे होते. ते एखाद्या हरलेल्या वडिलांसारखे दिसत होते. आयुष्यात कितीही मान सन्मान मिळवला असला तरी आपल्या मुलांमध्ये आपलं स्थान राखता येईल का याची शंका त्यांना आता वाटत होती. त्यांच्या अंतर्मनात एक खोल अपराधी भाव दाटून आला होता. शेवटी शौर्य त्यांना घेऊन राठोड मेन्शनमध्ये आला. तिथे येऊन दीपक शौर्यकडे आश्चर्याने पाहत राहिले. इतक्या श्रीमंत आणि रॉयल घराण्यातला असूनही शौर्यमध्ये माजाचा लवलेशही नव्हता. उलट त्यांच्या मुलीबद्दल त्याच्या प्रत्येक वागण्यात काळजी, आदर आणि एक न सांगता येणारी तळमळ स्पष्ट दिसत होती. थोड्याच वेळात शौर्य रोशनीच्या खोलीत गेला. तिथे रोशनी कुठल्याशा विचारांत हरवलेली होती. अरे, तुम्ही आलात? कुठे गेलात? इतका उशीर का झाला? रोशनीने त्याला पाहताच प्रश्नांची रांग लावली. शौर्य तिच्या बेचैनीकडे बघून हसला. आता तोही तिच्या डोळ्यात स्वतःसाठी काही भावना स्पष्ट वाचू शकत होता. असं काय झालं? त्याने हसत विचारलं. आज ना मला पहिल्यांदाच खूप जोरात भूक लागली आहे आणि मी फक्त तुमच्यासोबतच जेवणार, रोशनीने लहान मुलासारखं तोंड वाकडं करत म्हटलं. हे बघून शौर्यचं मन तिच्यावर अफाट प्रेमाने भरून आलं, पण त्याने स्वतःला सावरलं. तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, तेच आणायला गेलो होतो, चल वळून बघ, असं म्हणत शौर्यने रोशनीला मागे बघायला सांगितलं आणि तेव्हा दीपक खोलीत आले. रोशनीची नजर त्यांच्यावर पडली आणि ती एकदम बधीर झाली. भीतीने तिचा चेहरा पांढरा फकट पडला. ती पटकन शौर्याच्या मागे जाऊन त्याचा हात घट्ट धरून उभी राहिली. दीपकचं हृदय तुटून गेलं. कसला प्रसंग होता तो, जिथे स्वतःचीच मुलगी आपल्याला पाहून घाबरली होती. ते सहन करू शकले नाहीत. त्यांनी तात्काळ दोन्ही हात पसरले. हे पाहून रोशनीने शौर्यकडे पाहिलं. त्याच्या मान्यतेच्या एका इशाऱ्यावर ती धावत आपल्या वडिलांच्या मिठीत शिरली. दीपकने तिला घट्ट मिठीत घेतलं आणि रोशनी त्यांच्याच मिठीत फुटून फुटून रडू लागली. तिचा प्रत्येक अश्रू शौर्याच्या मनावर जणू ठिणग्यासारखा आदळत होता. तरीही तो आतून आनंदी होता, कारण त्याने रोशनीला तिच्या आयुष्यातील सगळ्यात मोठं सुख दिलं होतं. डॅड, तुम्ही मला माफ केलं का? थोड्या वेळाने रोशनीने अश्रूंमध्ये न्हालेल्या आवाजात त्यांच्याकडे पाहून विचारलं. बेटा, तुझी काहीही चूक नव्हती, मग तुला माफ करायचं कारणच कुठे आहे? ज्यांचं खरं चुकलं आहे त्याला त्याच्या चुकीचं फळ मिळवून देणं आता माझं काम आहे. मग मी तुझ्यावर का रागावेन? दीपकजींनी तिला जवळ घेत असतानाच प्रेमाने विचारलं. पण मी घर सोडून आले ना? रोशनीने अपराधीपणाने म्हटलं.
कधीतरी जर मी एक बाप म्हणून माझं कर्तव्य निभावलं असतं तर अशी वेळच आली नसती. सगळी चूक माझीच आहे. मीच सगळ्यांच्या मनात द्वेष निर्माण केला, अन्याय केला, असं म्हणून दीपकजी तुटलेल्या आवाजात आपली सगळी चूक उघडपणे सांगू लागले. त्यांचं असं ओक्साबोक्सी रडणं पाहून रोशनी बेचैन झाली. ती त्यांना थांबवायच्या प्रयत्नात होतीच, तेव्हा तिने शौर्यचा इशारा पाहिला. शौर्यने डोळ्यांनीच तिला शांत राहायला सांगितलं. तो दीपकजींना त्यांच्या मनातला सारा गुबार मोकळा करू देत होता. थोड्या वेळाने वातावरण शांत झालं. दीपकजींनी रोशनीचा हात आपल्या हातात घेतला आणि शौर्याकडे पाहून म्हणाले, मी रोशनीला माझ्याबरोबर घरी घेऊन जावं असं वाटतं. शौर्यने शांतपणे आणि आदराने उत्तर दिलं, आता तरी तिला इथेच राहू द्या. तिला स्वतः निर्णय घ्यायला थोडा वेळ द्या. योग्य वेळ आली की मी स्वतः तिला तुमच्याकडे सोडायला घेऊन जाईन. तुम्ही काळजी करू नका. त्याच्या समंजस आणि संयत बोलण्याने दीपकजी काहीच बोलू शकले नाहीत. रोशनी आणि शौर्याने त्यांना जेवायला थांबवण्याचा आग्रह केला, पण त्यांनी नम्रपणे नकार दिला आणि घरी निघून गेले. दीपकजी निघून गेल्यावर रोशनी एकदम धावत शौर्याच्या गळ्यात पडली. आनंदी स्वरात चेहकून ती म्हणाली, तुमचं मनापासून आभार. आज तुम्ही मला इतकं मोठं सुख दिलं की आयुष्यभर मी तुमची सेविका म्हणूनही राहिले तरी ते कमीच असेल. शौर्य जो तिच्या अचानक मिठीत अडकून क्षणभर गोंधळून गेला होता, तिची आनंदी मुद्रा पाहून शांत हसला. पण जेव्हा त्याने रोशनीच्या या अखेरच्या वाक्याचा अर्थ जाणला तेव्हा त्याने तिला हळूच स्वतःपासून दूर केलं. रोशनीही आपल्या बोलण्याने गडबडून गेली आणि नजर चुकवू लागली. बायको बनून सेवा करण्याबद्दल काय विचार आहे? शौर्यने तिचे दोन्ही खांदे हलकेच धरले आणि तिच्या डोळ्यात प्रेमाने पाहत हलक्यात आवाजात विचारलं. शौर्यचं हे वाक्य ऐकून रोशनी क्षणभर मागे सरकली. ती थोडी गंभीर झाली आणि म्हणाली, काश तुम्ही मला त्या अपघाताच्या आधी भेटला असता तर तुमची बायको होणं मला माझं भाग्य वाटलं असतं. पण आता. रोशनी पुढे काही बोलणारच होती तेवढ्यात शौर्यने हात उचलून तिला थांबवलं. बस बस रोशनी, पुन्हा तू तेच बोलायला लागलीस. शौर्याने तिचं बोलणं थोडं नाराज होऊन थांबवलं आणि म्हणाला, म्हणजेच तू माझ्यावर विश्वास ठेवत नाहीस तर प्रेम कसं करशील, नाही का रोशनी? तो थोडासा नाराज दिसत होता. प्रेम करते म्हणूनच सांगते आहे की मी तुमच्या लायक नाही. रोशनी एवढंच म्हणाली होती, पण शौर्य तिचं पुढचं बोलणं न ऐकताच तिथून नाराज होऊन निघून गेला. हे भगवान, हे तर खरंच रागावले. रोशनीने उदास चेहरा करत स्वतःशीच कुजबुजले. असं करत करत तिला दोन तीन दिवस झाले शौर्यला मनवत, पण तो काही मानायला तयारच नव्हता. शेवटी थकून हारून तिने एक योजना आखली आणि हळूच हसली. रोशनी कधीच शौर्यच्या खोलीत गेलेली नव्हती. खरं तर ती स्वतःच्या खोलीबाहेरही फारशी यायची नाही, पण आज तिने ठरवलं काहीतरी वेगळं करायचं. तिने धाडसाने आपल्या खोलीतून पाय बाहेर टाकला आणि खाली आली. तिला खाली येताना पाहून राठोड मेन्शनमधले सगळे नोकर एकदम थक्क झाले. त्यांच्या अशा पाहण्याने रोशनी थोडीशी लाजली. रोशनी सर्व नोकरांच्या दिशेने चालत गेली आणि त्यांच्या हेडकडे जाऊन थांबली.
भाऊ, मला तुमच्याकडून थोडं काम आहे, रोशनीने विनम्रतेने सांगितलं. तिचं बोलणं ऐकताच सर्वांनी एकमेकांकडे पाहिलं आणि मग त्यांच्या प्रमुखाने सर्वांना आपापल्या कामाकडे जायचा इशारा केला. स्वतः मात्र तो आदराने रोशनीसमोर डोकं झुकवून उभा राहिला. अखेरीस राठोड फॅमिलीचा खास पाहुणा होती ती आणि कुठेतरी सर्व नोकरांनी शौर्यच्या डोळ्यात रोशनीसाठीचं प्रेम पाहिलं होतंच. जी मॅडम, तुम्ही फक्त आदेश द्या. हेड ज्याचं नाव होतं जोसेफ, त्याने आदराने डोळे खाली करत उत्तर दिलं. मला इथल्या गोष्टी फारशा माहीत नाहीत, म्हणून तुमच्याकडे मदतीसाठी आले आहे. ते टेरेसवर. रोशनीने त्याला तिची संपूर्ण योजना समजावून सांगितली. जी मॅडम, तुम्ही चिंता करू नका, सगळं अगदी व्यवस्थित होईल, जोसेफने खात्री देत नम्रतेने उत्तर दिलं. अजून ती बोलतच होती की समोरून शौर्य येताना तिला दिसला. रोशनी त्याला एकटक पाहतच राहिली, कारण आज शौर्य खरंच खूपच गोड आणि देखणा वाटत होता. शौर्यने आज आपल्या नेहमीच्या फॉर्मल कपड्यांऐवजी जीन्सवर काळी गोल गळ्याची हाफ स्लीव्ज टी शर्ट घातली होती. त्याचे मजबूत आणि आकर्षक स्नायू अगदी स्पष्ट दिसत होते. त्याचे केस थोडेसे विस्कटलेले होते, ज्यामुळे तो थोडासा रुसलेला पण अतिशय गोड दिसत होता. शौर्य जो बाहेरून आत येत होता, त्याने लॉन्चमध्ये रोशनीला उभं पाहिलं. एक क्षणभर तो थोडा चकित झाला, पण त्याने ते चेहऱ्यावर जाणवू दिलं नाही. तो तिला पूर्णपणे दुर्लक्ष करत सरळ जिन्याकडे वळू लागला. रोशनी तर फक्त त्याच्याकडे पाहण्यात हरवून गेली होती. इतक्यात जोसेफ तिथून निघून गेला आणि आता तिथे फक्त शौर्य आणि रोशनीच उरले होते. शौर्य तिच्या अगदी जवळून जात असताना रोशनीने धाडसाने त्याचा हात धरला. शौर्य थांबला खरा, पण तो तिच्याकडे वळला नाही. मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं, रोशनीने धडधडत्या हृदयाने सांगितलं. हम्म, ऐकतो आहे, बोल, शौर्यने अजूनही मागे न वळता थंड आवाजात उत्तर दिलं. मला थोडे पैसे हवे होते. रोशनी थोडीशी अडखळली बोलताना, पण इतक्यात तिने पाहिलं की तिचं अर्धवट वाक्यही शौर्यने समजून घेतलं होतं. शौर्यने आपल्या मागच्या खिशातून आपलं वॉलेट काढलं. त्यातून A T M card, Paytm card, debit card आणि जे काही कार्ड होते ते सर्व बाहेर काढले. सोबतच दोन दोन हजारांच्या बारा तेराच नोटा काढल्या आणि मग वळून तिचा हात धरून ते सर्व तिच्या हातात दिलं. आणखी हवं असेल तर सांग, देईन, असं म्हणत तो तिचं उत्तरही न ऐकता तिथून निघून गेला. रोशनी त्याने दिलेलं एवढं सगळं पाहून चकित झाली. त्याच्या अशा वागण्याने तिला थोडासा रागही आला. आणखी हवं तर माग, रोशनीने त्याच्या नकळत तोंड वाकडं करत त्याची नक्कल केली. सगळं ऐकतो आणि पाहतो आहे मी, शौर्यने जिन्यावर चढताना मागे न पाहता उत्तर दिलं. रोशनीला वाटलं होतं तो निघून गेला, पण त्याचंही ऐकून ती गोंधळली आणि घाईघाईने सर्वांकडे धावली. तिला असं धावताना पाहून शौर्यच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू उमटलं आणि मग तोही स्वतःच्या खोलीकडे निघाला. रोशनीने एका महिला स्टाफकडून स्वतःसाठी काही खास वस्तू मागवल्या आणि स्वतः खोलीत जाऊन तयारी सुरू केली. थोड्या वेळाने ती महिला स्टाफ तिचं सामान घेऊन आली. रोशनीने तिला आदराने धन्यवाद दिला आणि ती परत गेली. रोशनीने जेवढं सामान मागवलं होतं ते सगळं उघडलं आणि पाहिलं. त्यात सुंदरशा साड्या आणि त्यांचं मॅचिंग असलेलं संपूर्ण सामान होतं.
तर मिस्टर राठोड, आता तयार राहा, धक्के खायची वेळ आली आहे, असं म्हणून रोशनीने गोडशा डेव्हिलसारखी स्माईल दिली आणि बदलायला चेंजिंग रूममध्ये निघून गेली. आज घरी हेमलता देवीजी नव्हत्या, कारण त्या दोन दिवसांसाठी आपल्या सख्यांसोबत देवीच्या यात्रेला गेल्या होत्या. त्यामुळे आज रोशनी अगदी टेन्शन फ्री होऊन आपलं काम करत होती. शौर्य आपल्या खोलीत मोठ्या सोफ्यावर बसून लॅपटॉपवर काही महत्त्वाचं काम करत होता. तेव्हाच त्याला दरवाजावर खटखटाट ऐकू आला. या आत. शौर्यने न पाहताच दरवाजा वाजवणाऱ्याला आत येण्यास सांगितले. काही वेळ झाला पण कोणीच आत आले नाही म्हणून शौर्य स्वतः उठून दरवाजाकडे गेला. त्याने दरवाजा उघडून पाहिलं पण तिथे आसपास कोणी नव्हतं. कमाल आहे, आत्ताच तर कोणीतरी दरवाजावर होतं, पण असं म्हणत तो वळणार तेव्हाच त्याच्या पायाजवळ काहीतरी असल्याची जाणीव झाली. त्याने वाकून पाहिलं तर तिथे एक लिफाफा ठेवलेला होता. शौर्य पुन्हा बाहेर वळून पाहतो आणि खात्री झाल्यावर की तिथं कुणीही नाही, मग तो लिफाफा उचलून आत येतो. हे काय आहे आणि माझ्या खोलीच्या बाहेर कोणी ठेवलंय असा विचार करत तो लिफाफा उघडतो. त्यात एक खूपच गोंडस कार्ड निघतं. हे कार्ड? शौर्य ते कार्ड उघडतो आणि त्यावर खूप सुंदर शब्दात लिहिलं होतं, काही विसरलेलं आठवणीतले क्षणच असतात, जे प्रत्येक क्षणी आपल्यासोबत असतात, जे आपल्याला जगण्याचा आधार देतात आणि आपल्याला हसण्याचं कारण देतात. हे वाचताच शौर्याच्या चेहऱ्यावर गोंडस हसू उमटलं. त्याला लगेच समजलं की हे कार्ड कुणी पाठवलंय. तो पुन्हा कार्ड पाहतो जिथे लिहिलं होतं, शौर्यजी, वर बाल्कनीत पूलजवळ या ना, मी तुमची वाट पाहते. हे शब्द वाचून शौर्याला एक आनंदाची लहर जाणवली, पण त्यासोबतच त्याला थोडी चिंता वाटली, कारण ती जागा रोशनीसाठी सुरक्षित नव्हती. तिची सध्याची तब्येत लक्षात घेता पूल साईड तिच्यासाठी धोकादायक ठरू शकत होती. म्हणून तो एक क्षणही न गमावता तिथं धावत निघाला. शौर्याने यावेळी आपला काळा लोवर आणि लाल रंगाचा शर्ट घातला होता. त्याच्या शर्टचे वरचे तीन बटन उघडलेली होती, ज्यामुळे त्याच्या रुंद छातीचा भाग स्पष्ट दिसत होता. तो धावत वर बाल्कनीच्या बाजूला गेला आणि पाहिलं तर सगळीकडे अंधार पसरलेला होता. त्याने एक पाऊल पुढे टाकलं तेव्हा त्याच्या पायाखाली काहीतरी मऊसूद जाणवलं. शौर्य अजून वाकून पाहणार इतक्यात तिथल्या रंगबिरंगी छोट्या छोट्या लाईट्स मंद चमकायला लागल्या. आता शौर्य त्या सगळ्या जागेकडे पाहू लागला. जिथे तो उभा होता तिथे त्याच्या पायाखाली गुलाबाच्या पाकळ्यांनी एक सुंदर गोल आकार तयार केला होता. बाकी ठिकाणीही गुलाब आणि इतर फुलांनी संपूर्ण पूल बाजू खूपच सुंदर सजवलेली होती. पूलवर जणू गुलाबाच्या पाकळ्यांची चादर अंथरलेली होती आणि त्यावर छोट्या छोटे नाजूक दिवे लावलेले होते. थोडं पुढे एका सुंदर पडद्यांनी वेगळं केलेला भाग तयार केला होता. त्या पार्टिशनमध्ये एक गोल टेबल आणि समोरासमोर दोन खुर्च्या ठेवल्या होत्या आणि त्या टेबलालाही खूपच सुंदर सजवलेलं होतं. संपूर्ण वातावरण एकदम रोमॅन्टिक तयार झालं होतं. शौर्य तर आश्चर्याने डोळे विस्फारून ते सगळं पाहत होता. तो हळूहळू पुढे गेला. अजून काही बोलणार इतक्यात त्याला हळूवार संगीत ऐकू आलं आणि समोर कुणीतरी उभं दिसलं.
ज्याची पाठ शौर्याकडे होती. त्याने वळून पाहिलं तर समोर कोणी दुसरं नाही तर आपलीच रोशनी होती. ती एका खूपच बोल्ड साडीमध्ये होती. साधीशी साडी, मागून बॅकलेस ब्लाऊज. त्या साडीतून तिचं सुंदर पोट आणि नाभी स्पष्ट दिसत होती. पायात पैजण, दोन्ही हातात हिरव्या बांगड्या, खुले सुटलेले हलके हायलाईट केलेले केस, माथ्यावर छोटीशी गोल टिकली आणि मेकअप म्हणून फक्त डोळ्यात गडद काळं काजळ आणि नाजूक ओठांवर गडद मरून लिपस्टिक. दुधासारख्या गोऱ्या रंगाने चांदण्यांच्या रात्रीत जणू कहरच केला होता. इतक्याच सजावटीतही ती अप्रतिम सुंदर दिसत होती. शौर्य तर फक्त तिच्याकडे एकटक पाहत राहिला. त्याचं मन तर ताबा सोडून देण्यास तयार होतं, पण त्याने ताबडतोब आपला बनावटीचा राग दाखवत तिच्याकडून तोंड फिरवलं. जरी त्यांचं मन आनंदाने फुलत होतं तरी बिचारा. आणि रोशनीने शौर्याच्या डोळ्यात स्वतःसाठी असलेली पसंती वाचली होती. ती विचार करू लागली, चाललं अर्ध रुसणं तर संपलं, पण हे काय, याने तर पाठ फिरवली. शौर्यजी ऐका ना, आता माफही करून द्या, असं म्हणत रोशनीने त्याच्या मागून जाऊन त्याचं मनगट पकडलं. शौर्यने तिच्याकडे न पाहता आपला हात सोडवला आणि जाऊन पूल साईडजवळ उभा राहिला. रोशनीला थोडं दुःख झालं त्याच्या असं वागण्याने, पण तिने पाहिलं की शौर्य तिला चोरून बघतोय. बस मग काय, सुरू झाली आमची रोशनी. रोशनी म्हणते, I love you. Shaurya जो तोंड फिरवून उभा होता त्या शब्दाने तो एकदम स्तब्ध झाला. तेवढ्यात रोशनी वळून त्याच्या समोर आली आणि पुढची ओळ म्हणाली, काटे नहीं कटते दिन ये रात, कहनी थी तुमसे जो दिल की बात. असं म्हणत ती शौर्याच्या कॉलरला पकडते आणि त्याला स्वतःकडे ओढते आणि रोशनी त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, लो आज मैं कहती हूँ I love you. हे ऐकून शौर्याने हळुवारपणे रोशनीच्या कमरेवर हात ठेवला आणि प्रेमाने तिला बघू लागला. रोशनी गालातल्या गालात हसली आणि फिरून आपली पाठ शौर्याच्या छातीला टेकवली. शौर्य तिच्याकडे प्रेमाने पाहू लागला. त्याच्या स्पर्शाने रोशनीचं मन अधिकच विरघडलं होतं. तेव्हाच अचानक हलक्या हलक्या थेंबांसोबत पाऊस सुरू झाला. शौर्यने पटकन रोशनीचा हात पकडून तिला ओढलं, पण रोशनी त्याचा हात झटकून हसतच पळाली. दोघंही आता पावसात चिंब भिजले होते. रोशनी आता थांबणारी नव्हती. ती आनंदात फुलली होती. पावसात फिरत उड्या मारत होती. तिचा उत्साह पाहून शौर्यही हसला आणि तिच्याकडे पाहत राहिला. अखेर रोशनी धावत येऊन शौर्याच्या गळ्यात बिलगली. शौर्यने एका हाताने तिचा चेहरा हलकेच वर केला आणि प्रेमाने तिच्या डोळ्यात पाहत राहिला. त्याच्या नजरेतली ती प्रेमाची ओल पाहून रोशनीही विरघडली. पावसाचे थेंब दोघांवर सतत पडत होते. वातावरणात एक निराळाच गंध पसरला होता. शौर्यने अलगद तिला जवळ ओढलं, जणू तो त्या क्षणाला कधीच संपवू इच्छित नव्हता. रोशनी शौर्याच्या अगदी जवळ आली. तिचे ओले केस गालावर चिकटले होते. शौर्य तिच्या थरथरत्या ओठांकडे पाहू लागला, जणू त्या प्रत्येक थेंबासोबत तिची लाज अधिकच खुलत होती. शौर्यने नजरेची चोरी करत तिला अलगद हाताला धरलं आणि टेबलाजवळ ओढून नेलं.
ते आत आले. इतक्यात रोशनीने शौर्यला थोडंसं ढकललं आणि त्याला खुर्चीवर बसवलं. शौर्य काही बोलणार इतक्यात रोशनी त्याच्या मांडीवर बसली. तिच्या डोळ्यात केवळ एकच भावना होती, प्रेमाची, आपुलकीची आणि त्याला आपल्या प्रेमाने जिंकण्याची. शौर्य अजून तिच्या या अचानक बदललेल्या रूपाने थोडा गोंधळलेला होता, पण रोशनीने त्याची शर्ट पकडली आणि त्याला स्वतःकडे ओढलं. तिने आपल्या थरथरत्या ओठांवर त्याचे ओठ टेकवले. शौर्यला क्षणभर सर्व थांबलेलं भासलं. त्याचे हात हवेतच थांबले आणि डोळे विस्फारले गेले. तो क्षण त्यांच्या दोघांच्या आयुष्यातला सगळ्यात जास्त जवळीक साधणारा आणि अविस्मरणीय ठरला. रोशनीने शौर्याच्या कॉलरला अजूनही घट्ट पकडलेलं होतं आणि हळूहळू तिच्या ओठांनी दाब देत त्याला किस करत होती. शौर्य जो अजूनही धक्का बसल्यासारखा बसला होता, तो तिच्या सौम्य किसचा आनंद घेत होता. हळूहळू त्याचे हात रोशनीच्या कमरेभोवती घट्ट वळले. रोशनी जी त्याला मजेत किस करत होती, त्याच्या स्पर्शाने एकदम भानावर आली आणि लाजून त्याच्या मांडीवरून उठून जायला लागली. पण दुर्दैवाने तिने सिंहाच्या तोंडाला एकदा रक्ताची चव दिली होती, म्हणूनच ती मागे हटतच शौर्यने तिला पुन्हा घट्ट आपल्या मांडीवर बसवलं. त्याने तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवत खोल किस करत तिला आपल्यात गुंतवून घेतलं. रोशनीही आता त्याच्या किसमध्ये पूर्णपणे साथ देत होती. हळूहळू तिच्या हातून शौर्याच्या शर्टची बटणं उघडली जाऊ लागली, तर शौर्यही तिच्या कमरेवर हात फिरवत तिचं शरीर कुरवाळू लागला. जेव्हा दोघांनाही श्वास घेणं कठीण झालं तेव्हाच शौर्यने तिचे ओठ सोडले. शौर्याने रोशनीकडे पाहिलं तर तिचा चेहरा टमाटरसारखा लाल झालेला होता. ती अजूनही त्याच्या मांडीवर काचेसारखी नाजूक बाहुल्यासारखी बसली होती. रोशनीच्या ओठांवरची सगळी लिपस्टिक पुसली गेली होती. हे पाहून शौर्याचं प्रेम आणखीनच उफाळून आलं आणि त्याने पुन्हा तिला किस करायला सुरुवात केली. किस करत असताना त्याने तिच्या मानेवर हलकासा बाईट केला. तिथेच न थांबता तो तिच्या गळ्यापासून सर्वत्र आपल्या ओठांचे निशाण उमटवायला लागला. यामुळे रोशनी खळखळून हसू लागली, पण शौर्य थांबायचं नाव घेत नव्हता. शौर्यजी, गुदगुल्या होत आहेत. रोशनीने त्याच्या मांडीवरून उठायचा प्रयत्न केला. तिच्या या बोलण्यावर शौर्य थोडा थांबला आणि तिला पलटवून तिची कमर आपल्या छातीशी घट्ट लावून त्याने आपला चेहरा तिच्या खांद्यावर ठेवून तिच्या केसांमध्ये लपवला. शौर्याच्या या स्पर्शाने रोशनी रोमांचित झाली. तिचे दोन्ही हात शौर्याच्या हातांवर घट्ट दाबले गेले. काही वेळाने रोशनीने डोळे बंद करत बोलायला सुरुवात केली. शौर्यजी, त्या दिवशी तुम्ही माझं बोलणं पूर्ण ऐकलंच नाही आणि तिथून निघून गेलात. शौर्यने तिचं ऐकून थोडं तिच्याकडे वळत म्हटलं, बस ना रोशनी, पुन्हा तू तेच बोलायला लागलीस. शौर्य अजूनही त्या प्रेमाच्या नशेत हरवलेला होता, पण रोशनीच्या शब्दांनी त्याच्या डोळ्यांतील प्रेमाची चमक हळूहळू मावळायला लागली. म्हणजे तुम्ही माझ्यावर प्रेम करत नाहीत? शौर्याने एकदम गंभीर होत विचारलं. त्याचं ऐकून रोशनी त्याच्याकडे वळली. त्याचा चेहरा हातात धरून त्याच्या डोळ्यात डोळे घालत म्हणाली, शौर्यजी, कृपया मला पूर्ण बोलू द्या. त्या दिवशी मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की मी तुमच्या लायक नाही आहे. तुम्हाला माझ्यापेक्षा चांगली मुलगी सहज मिळेल आणि मी तर आता आई पण. एवढं बोलून तिने शौर्यकडे पाहिलं तर तो लाल झालेल्या डोळ्यांनी तिला रागाने बघत होता. सोबतच रोशनीला जाणवलं की शौर्यने तिची कंबर अजून घट्ट पकडली होती, ज्यावरून कळत होतं की तो किती रागावलेला आहे.
नाही रोशनी, हा तुझा विचार पूर्णपणे चुकीचा आहे. प्रेम कधीही असं काही पाहत नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो म्हणजे तू जशी आहेस तशीच मला आवडतेस आणि तूही तसंच करायला हवं. मी जसा आहे तसाच मला स्वीकारायला हवं. आणि राहिली या बाळाची गोष्ट, तर हे बाळ आपल्या दोघांचं असेल. शौर्यने तिचे हात खाली करत आपलं डोकं तिच्या डोक्याला टेकवत प्रेमाने सांगितलं. रोशनीला तिच्या नशिबाचा अभिमान वाटत होता की ती अशा देवता समान माणसावर प्रेम करते. रोशनीने डोळे मिटून पुन्हा तिच्या मनातील भावना व्यक्त करायला सुरुवात केली. पण शौर्यजी, आता आता मला तुमच्यावर खूप खूप प्रेम आहे. कधी कसं झालं माहीत नाही, पण आता मी तुमच्या विना एक क्षणही राहू शकत नाही. त्यावेळी जसं वाटलं तसं बोलून टाकलं होतं, पण या चार पाच दिवसांमध्ये मला जाणवलं आहे की शौर्यजी, तुमच्याशिवाय ही रोशनी अपूर्ण आहे. हे बोलता बोलता तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिच्या ओलसर डोळ्यांची जाणीव होताच शौर्य अस्वस्थ झाला. तो ताबडतोब तिला जवळून दूर करून तिचा चेहरा दोन्ही हातांनी धरतो आणि तिच्या दोन्ही डोळ्यांवर हळूच चुंबन घेतो. त्याला समजलं होते की जसा तो रोशनीवर वेड्यासारखा प्रेम करत आला होता, तशीच आता रोशनीही त्याच्यावर प्रेम करू लागली होती. त्याच्या हृदयाला एक अजब शांतता मिळाली होती. तिच्या या बोलण्याने आता तो बऱ्यापैकी शांत झाला होता. आता तर रोशनीने तिच्या प्रेमाचा सुंदर स्वीकार केला होता आणि शौर्यनेही तिला अतिशय सुंदर पद्धतीने मनावले होते. आता तो रोशनीला दुःखी बघू शकत नव्हता, म्हणून तिला थोडंसं चिडवत म्हणाला, बरं सांग ना मग, किती प्रेम करतेस माझ्यावर? शौर्यने तिच्या केसांवर प्रेमाने चुंबन घेत विचारले. रोशनी लाजत त्याच्या मिठीत स्वतःला लपवत म्हणाली, तुमच्यासाठी तर मी प्राणही देऊ शकते. असं का? पण सोबत राहायला तयार नव्हतीस, प्राण कसं देशील? शौर्याने मिश्किलपणे हसत म्हटलं, बरं एक उपाय आहे माझ्यावर तुझं प्रेम सिद्ध करण्याचा. रोशनीने लाजून मान खाली घालून हाताने विचारलं, कसा? तर शौर्य म्हणाला, जसं तू आत्ता मला मनवलं तसंच लग्नानंतर दररोज मला तुझ्या प्रेमाचा विश्वास देत राहशील. त्याचं एवढं खोलगंठी बोलणं ऐकून रोशनीच्या गालांवर गुलाबी रंग पसरला. ती पुन्हा त्याच्या छातीवर लहानसं मुख लपवते. शौर्य तिच्या अशा वागण्यावर मोठ्याने हसतो. रोशनी ऐक ना, जेव्हा मी काकीबरोबर तुझा हात मागायला येईन तेव्हा हो म्हणायचं हां. शौर्यने तिला जवळ घट्ट धरूनच म्हटलं. त्याचं ऐकून रोशनीने लाजून होकार दिला. थोड्या वेळाने शौर्यला जाणवतं की रोशनी काही हलत नाहीये. त्याने पाहिलं तर रोशनी त्याच्या छातीवर विसावून गाढ झोपी गेली होती. शौर्यच्या हृदयात तिच्यावरील प्रेम आणखी वाढलं. त्याने तिच्या कपाळावर हळूच चुंबन घेतलं आणि तिला आपल्या मांडीवर उचलून तिच्या खोलीत घेऊन नीट झोपवलं आणि मग स्वतःच्या खोलीत निघून गेला. अशीच दोन दिवसांनी शौर्यने रोशनीला तिच्या घरी सोडून दिलं. रोशनीच्या जाण्याने शौर्य बेचैन आणि उदास झाला होता. त्याच दरम्यान हेमलता देवीजीही परत आल्या होत्या. एक दिवस शौर्य त्यांच्या खोलीत गेला तर पाहतो की त्या एखाद्या पुस्तक वाचत होत्या. शौर्य त्यांच्या शेजारी जाऊन बसला.
अरे माझा शौर्य! हिमाजींनी त्याला पाहून आपलं पुस्तक बाजूला ठेवून प्रेमाने त्याच्याकडे पाहिलं. काय झालं रे बाळा? मी परत आले तेव्हापासून तू खूप शांत शांत आहेस. काही त्रास आहे का? हेमलता देवीजींनी त्याचा चेहरा प्रेमाने हाताने स्पर्श करत विचारलं. नाही काकी, काही नाही. फक्त एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. शौर्यने त्यांच्या दोन्ही हातांवर प्रेमाने चुंबन घेत म्हणाला. हेमाजींनी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. काकी, तुम्ही नेहमी म्हणायचात ना की मी लग्न करावं? शौर्यने त्यांच्या डोळ्यात डोळे घालून विचारलं. हो हो नक्कीच, हेमाजी आनंदाने म्हणाल्या. कसं, एखादी मुलगी आवडली आहे का? हेमाजींनी आनंदाने शौर्यला विचारलं. शौर्य म्हणतो, हो काकी, ती रोशनी. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या आणि शेवटच्या भागामध्ये. धन्यवाद.